श्री swamisamarth. 24 जुलै 2025 रोजी गुरुपुष्य योग, शुभ मुहूर्त, पूजाविधी आणि कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात. प्रत्येक वेळेस कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात हे सांगायची गरज वाटत नाही, पण काही जणांना माहिती नसतं की या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात किंवा कुठली कामे करावीत, म्हणून त्यांच्यासाठी खास मी या व्हिडिओमध्ये ते सुद्धा सांगणार आहे. 24 जुलै 2025 रोजी गुरुपुष्य अमृत योग आणि अमावस्या एकत्र येत आहेत. हा दिवस धार्मिकदृष्ट्या खूप शुभ मानला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अधिक फलदायी ठरते. भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार तिथी, नक्षत्र आणि वार म्हणजेच चंद्रदिवस, तारे आणि आठवड्याचे दिवस यांचे काही संयोजन शुभ मानले जातात आणि म्हणूनच काही विशिष्ट कामे करण्यासाठी किंवा काहीतरी नवीन सुरू करण्यासाठी आदर्श असतात. गुरुपुष्य अमृत योग. गुरुपुष्य अमृत योग म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र असताना येणारा शुभ योग. हा योग धार्मिक कार्यासाठी, विशेषतः नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी आणि गुंतवणूक करण्यासाठी शुभ मानला जातो. अमावस्या. अमावस्या ही तिथी पितरांना समर्पित असते. या दिवशी पितरांचे स्मरण करणे, त्यांना नैवेद्य दाखवणे आणि पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी काय करावे? गुरु आणि आध्यात्मिक शिक्षकांकडून आशीर्वाद घेणे. या काळात सोने किंवा चांदी खरेदी करणे भाग्य आणणारे मानले जाते. नवीन वाहन खरेदी करणे, नवीन घरात प्रवेश करणे, नवीन इमारतीचा पायाभरणी करणे. 2025मधील शुभ गुरुपुष्ययोगाच्या तारखा खाली दिल्या आहेत. 24 जुलै दुपारी 4 वाजून 43 मिनिटांपासून तर 25 जुलै दुपारी 5 वाजून 58 मिनिटांपर्यंत. 21 ऑगस्ट सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून तर 22 ऑगस्ट सकाळी 12. 18 सप्टेंबर सकाळी 6 वाजून 17 मिनिटांपासून तर 19 सप्टेंबर सकाळी 6 वाजून 32 मिनिटांपर्यंत. तसेच 2026मध्ये 23 एप्रिल 2026 रात्री 8 वाजून 57 मिनिटांपासून तर 24 एप्रिल सकाळी 6 वाजून 2 मिनिटांपर्यंत. 21 मे 2026 सकाळी 5 वाजून 47 मिनिटांपासून तर 22 मे सकाळी 2 वाजून 49 मिनिटांपर्यंत. 18 जून 2026 सकाळी 5 वाजून 45 मिनिटांपासून 19 जून सकाळी 11 वाजून 32 मिनिटांपर्यंत. या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह लावावे, ज्यामुळे माता lakshmi घरात वास करेल. तसेच देवी लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा लावावा आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. गुरुपुष्य अमृत योग पूजा विधी. गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी खालीलप्रमाणे पूजा करावी. सकाळची तयारी.
सकाळी लवकर उठा आणि स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढा आणि तेथे हळदी कुंकू वाहा. घराच्या devghar त किंवा पूजेच्या ठिकाणी lakshmi आणि गुरुदेवांची मूर्ती किंवा फोटो ठेवा. समोर अक्षत, फुले, दुर्वा, सुपारी, पान, दक्षिणा ठेवा. नैवेद्यासाठी गूळ, लाह्या, फळे ठेवा. तुपाचा दिवा लावा आणि उदबत्ती लावा किंवा धूप लावा. पूजेला सुरुवात. प्रथम गणपतीला नमस्कार करून गुरुदेवांना आणि लक्ष्मीला नमस्कार करा. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. गुरुपुष्य अमृत योगाचे स्तोत्र म्हणा. त्यानंतर लक्ष्मीची आरती म्हणा व त्यानंतर नैवेद्य दाखवून सर्वांना प्रसाद वाटा. या दिवशी योग्य पद्धतीने पूजा केल्यास मनोइच्छित फळ मिळते. जय जय swamisamarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.